नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी करते पालक कढी आणि सोपी आहे, खूप छान चविष्ट लागते. तर चला सुरुवात करूया. इथे मी दही घेतलेलं आहे आणि हे दही बघा छान रूम टेम्परेचरवर आणलेलं आहे. थंड दही वापरू नका, साधं असेल झालेलं दही तेच घ्या आणि थोडंसं आंबट असलं पाहिजे दही, तेच घ्यायचं. कढीसाठी स्पेशली सांगते मी. या पातेल्यामध्ये मी एक वाटी दही घेतलेलं आहे, थोडंसं आंबट आहे. इथे पाव वाटी बेसन घ्यायचं. पालक घालते त्यामुळे ही कढी थोडीशी घट्ट असणार आहे, थोडीशी घट्ट, जास्त नाही. बेसन आणि दही घातल्यानंतर या पातेल्यामध्ये चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. घट्ट असं गुठळ्या न राहता सगळं दही आणि बेसन एकत्र छान मिक्स करून घेतलं आहे मी. हे बघा अशा प्रकारे. दही जास्त थंड नसेल ना तर हे बघा व्यवस्थित मिक्ससुद्धा होतं आणि आपलं बेसनच्या गुठळ्या होत नाही. तर हे बघा याच्यामध्ये आता पाणी घालून घ्यायचं. इथे मी एक ग्लास भरून पाणी एकदाच वापरणार आहे, अंदाज व्यवस्थित येतो. तसंही मीठ नंतरच घालायचं असतं कढीमध्ये, तर तुम्ही जेव्हा पाणी कमी पडत असेल तर ॲड करू शकता, मग शेवटीच मीठ घालायचं, ते मी तुम्हाला पुढे दाखवते. तर हे बघा इथे जसं पाणी लागतं आहे तसं मी सगळं या दही आणि बेसनमध्ये पाणी मिक्स करते. पूर्ण एक ग्लास मी पाणी वापरलेलं आहे. तर हे बघा खूप पातळही दिसत नाही, घट्ट असं बॅटरसारखं दिसते बघा हे दही आणि बेसन. तर तुम्हाला मी इथे पालकसुद्धा दाखवते. आता हा जो पालक आहे मी एक जोडीमधून अर्धा घेतला आहे, स्वच्छ पालक धुवून घेतला आणि त्यानंतर मग बारीक असा चिरून घेतला आहे. आता कढीसाठी आपल्याला हा पालक तर लागणारच आहे आणि याच्यासोबत कढीपत्ता लागणार आहे. 3 हिरव्या मिरच्या जरा मोठ्याच कापून घेतल्यात आणि 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतल्या आणि त्या टेचून बारीक चिरल्या. थोडीशी कोथिंबीर लागणार आहे. तर चला फोडणीला आता सुरुवात केली आहे मी. या कढईमध्ये मी करते ही कढी. तर इथे मी तेल गरजेपुरतं घालून घेतलं आहे. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये मोहरी घालून घेतली एक छोटा चमचा आणि मोहरी चांगली तडतडली की मग त्याच्यामध्ये मी जिरं ॲड करणार आहे. मोहरी फुलली आहे छान बघा तेलामध्ये. आता याच्यामध्ये जिरं घातलं एक छोटा चमचा आणि लसूण मिरची एकत्र घालून घ्यायचं. लगेचच त्याच्यामध्ये कढीपत्तासुद्धा घालून घ्यायचा आणि चमच्याने चांगलं ढवळून घ्यायचं. थोडंसं हिंग पण याच्यामध्ये वापरते, खूप मस्त चव येते त्या कढीला. आता इथे मी बघा चमच्याने चांगलं सगळं जे फोडणी आहे ती शिजवते, तेलामध्ये मिक्स करते आणि तिखटसुद्धा लागेल व्यवस्थित मिरच्या जर तेलामध्ये शिजवल्या तर. आता याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद घालायची, हलकं परतून घ्यायचं आणि मग लगेच त्याच्यामध्ये पालक घालून घ्यायचा, नाहीतर मग ती जी हळद आहे जळून जाईल, खूप खराब टेस्ट येईल कढीला. तर पटकन लगेच तो पालक मी म्हणून ॲड केलेला आहे. पालक सुकेपर्यंत परतून घेणार आहे चांगलं.
पालक इथे कमी होईपर्यंत आहे ना मीडियम गॅसवर थोडा परतवून घ्यायचा चांगला फोडणीमध्ये आणि थोडा वेळ आहे ना झाकण ठेवायचं. सगळं पाणी जे पालकाला सुटेल ते सुकवून घ्यायचं. झाकण उघडून बघूया. 1 मिनिटभर झाकण ठेवलेलं आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पालक थोडासा सुकवल्यानंतर पाणी त्यातलं कमी झाल्यावर त्याच्यामध्ये ना तयार केलं दही आणि बेसनचं जे बॅटर आहे ते ओतायचं आणि गरज लागेल तसंच पाणी यामध्ये ॲड करायचं. आधी 1 ग्लास वापरला आहे, नंतर मी अजून अर्धा असं पाणी मी वापरलं या कढीला. आणि कढी आपल्याला एक 7 ते 8 मिनिट अजून शिजवायची असते. जसजशी ती कढी शिजेल, बेसन शिजत जाईल, तुम्हाला अंदाज येईल, घट्ट होत असेल तर मग पाणी ॲड करायचं. तर मी इथे तसंच केलं. याच्यामध्ये अजून अर्धा ग्लास पाणी याच्यामध्ये ओतलं आणि बघा कढई भरून ही कढी झाली पालकाची. आता याच्यामध्ये मीठ घालायचं. आधीच मीठ घालायचं नाही, मग अंदाज येत नाही, पानचट होते ती कढी. आता ही कढी यामध्ये चमचा असाच ठेवून आपलं कढी आहे ना 4 ते 5 मिनिटं अजून शिजवून घ्यायची. हे बघा आता आपली ही पालकाची कढी तयार आहे आणि खरंच खूप दिसायला पण छान दिसते ना, तेवढीच चवीला पण भारीच झालेली आहे. थोडीशी यावर कोथिंबीर घालूया. पालक कढीची ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.